हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज इथे मी प्रिन्स कट 38 size पेपर कटिंग दाखवणार आहे. तर पूर्ण उंची जी फिक्स आहे तीच टाकायची आहे. तर इथे मी 14 उंची त्यांची फिक्स आहे ब्लाऊजची, ती घेतलेली आहे. त्यानंतर हा बोटनेट गळा त्यांचा बॅक साईडला येत आहे, त्यासाठी फ्रंट साईडही आपल्याला बोटनेट काढायचं आहे. तर मी ते बोटनेटचे कुणाचे 7 येतं, कुणाचे 7.5 येतं, जे काही येईल ते टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मुंडाही 7 टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर छातीचा घेर 9 येत आहे. तर आपल्याला जो काही चौथा भाग असतो तो घ्यायचा आहे, कुणाचा कमी येतो कुणाचा जास्त येतो. त्यानंतर अधिक 2 इंच करायचं आहे आपल्याला त्यात. आणि पट्टीच्या साहाय्याने आपल्याला आखून घ्यायचं आहे आधीकरती व्यवस्थित बॉक्स बनवून घ्यायचा आखून. त्यानंतर आपल्याला खोल असा आकार द्यायचा आहे. 0.75 इंचाचा कोपऱ्यामध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे गोल. त्यानंतर आपल्याला जी पट्टी असते ती इथे मी 3.5 ठेवलेली आहे शोल्डर, आणि बोटनेटचा गळा रुंदी असते ती जास्त येते, 3.75 आलेली आहे माझी इथे. तर गळा उंची जी काय असते पुढली आपण ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी जी गळा रुंदी असत्या तीच टाकलेली आहे, 3.75 येत आहे माझी. तर त्याचाही आपल्याला पट्टीच्या साहाय्याने बॉक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. व्यवस्थित पट्टीच्या साहाय्याने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यातही आपल्याला असा खोल आकार द्यायचा आहे 1 इंच सोडून पुढील गळ्यासाठी. हा फक्त पुढीलच भाग आहे. बॅक साईड हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्याचंही पॅटर्न मी नक्की टाकेल. तर इथे मी कमर घेर अर्धा इंच कमी घेतलेले आहे छातीच्या घेरापेक्षा, त्यातही शिलाई मार्जिन आपल्याला 1.5 इंच वाढवायचे आहे. पट्टीच्या साहाय्याने आपल्याला आखून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे पण आपल्याला क्रॉसिंगमध्ये आखून घ्यायचं आहे आधीकरती. जे काय आपली मार्जिन शिलाईसाठी एक्स्ट्रा वाढवलेलं असतं, कोण कोण 1.5 वाढवतं कोण 2 वाढवतं, तर मी छातीच्या घेरामध्ये 2 इंच वाढवलेलं आहे. तुम्ही पण तेच करायचं आहे, कारण जर तुम्ही ते वाढवलं नाही तर चुकीचं होणार पॅटर्न कटिंग.
त्यानंतर इथं कमरेबशी मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि क्रॉस अशी रेष मारलेली आहे. त्यानंतर आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर 4 इंच, 3.5 वरती आपण स्टेप लावून शनी 4 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने आपल्याला इथं आखून घ्यायचं आहे ती रेष व्यवस्थित आधीवरती. त्यानंतर इकडल्या साईडला 1.5 इंच, कमरकुडल्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि गळ्याकडची जी बाजू असते आपली त्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि त्याचेही पट्ट्याने अशा क्रॉस रेष मारून घ्यायची आहे. पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित एकदम घ्यायची आपल्याला क्रॉस पट्टी मारून शनी. आणि तो आपण जो मध्ये सेंटर आहे 4चा तो आकार असा मुंड्याकडे द्यायचा आहे, बरोबर मुंड्याच्या क्रॉसमध्ये नाही घालवायचा, अर्धा इंच सोडून जसा मी आकार दिलाय त्या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे 1.25 घ्यायचं आहे आपल्याला. पुढील भागामध्ये उंची वाढवायची नाही आहे आधीवरती, हे 1.25 1.25 इंच आपलं वाढणार आहे. हे बघू शकता इथे मी हे केलेलं आहे, 1.25 1.25 तिकडे घेतलेले आहे, 1.25 इकडे पण घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण रेष मारून घ्यायची आहे 1.25 1.25ला व्यवस्थित. आणि त्यानंतर तिकडून 0.25 इंच सोडून असा गोल आकार आपल्याला द्यायचा आहे व्यवस्थित अशा पद्धतीनं. इकडे पण 0.25 इंच थोडंसं सोडायचं आहे. तर इथे आपलं पूर्ण व्यवस्थित आखून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं पॅटर्न काढल्यानंतर व्यवस्थित बसतं, दाटल्यागत होत नाही. आपली जी कटोरी वगैरे असते ती परफेक्ट बसते, त्याच्यात असं दबल्यागत वगैरे वाटत नाही. आणि जेवढी कटोरीला आपण हाईट ठेवतो त्याच्यापेक्षा 1 इंचानं एक्स्ट्रा हाईट ठेवायची कधी पण ब्लाऊजला प्रिन्स कटला. त्यानंतर मी गोल जो आकार होता तो कटिंग करून घेतलेला आहे व्यवस्थित. त्यानंतर इकडे क्रॉस आहे ते व्यवस्थित आपण कटिंग करून मुंड्याचाही आकार कटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे. तुम्हाला जर बॅक साईड बाही हवी असेल तर कमेंट करून सांगा.
त्यानंतर व्यवस्थित हा आकार मी कटिंग करून घेतलेला आहे. तर गोल गळा जो आपण आहे तोही कटिंग करून घ्यायचा आहे. हे बोटनेटचं पॅटर्न आहे प्रिन्स कट. तुम्हाला जर आपलं लेग्युरू प्रिन्स कट हवा असेल तर त्याचंही मी व्हिडिओ टाकेल, कमेंट करून सांगा. त्यानंतर हे क्रॉस आहे, इथून कटिंग जो करून जे आपली साईड पट्टी म्हणतात ती निघणार आहे प्रिन्स कटमधले आधी गरती. व्यवस्थित असा आकार जशा पद्धतीने दिलेला आहे त्या पद्धतीने आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी 1.5 इंच वाढवलं होतं, ती क्रॉस रेष मारलेली आहे, त्या पद्धतीनं तुम्ही ही कटिंग करून क्रॉस घ्यायचं आहे. 4 इंच आपण तिथं घेतलं होतं त्या ठिकाणीपर्यंत कट करायचं आहे, वरती कट नाही करायचं. तर अशा पद्धतीनं पुढील भागाचे प्रिन्स कट 38 size निघत आहे. तर तुम्ही हे बघू शकता.